आमच्याकडे फिफ्टी प्लस डिझाईन्स आहे फक्त हे रेंजमध्ये.
वाव वाव, हे दोनशे रुपयाचं आहे आणि हे जॅकेट बघा, त्याचे कलर्स एवढे सुंदर आणि त्याच्या मागे पॅच पण आहे.
हे बघा, हे सगळ्याला फॅन्सी डिझाईन घालायची असेल, डिझायनर घालायचे असेल तो फॅन्सी पॅटर्न पण आहे आपल्याकडे.
वाव वाव,
नवरात्रीचे नऊ कलर माझ्याकडे अवेलेबल आहे कलर वाईज.
या येस, ओके.
हे नवीन पॅटर्न आहे, आलिया पॅटर्न,
हे फक्त सहाशे रुपयाला आहे.
पूर्ण श्रग आहे.
पूर्ण श्रग आहे आणि त्याचा लुक सुद्धा खूप सुंदर आहे. त्यामुळे
आम्ही कस्टमरला फ्री ऑल्ट्रेशन टेन मिनिट्स मध्ये करून देतात.
वाव. सो येस, तुम्ही इकडे आलात तर तुमच्या साईज प्रमाणे ऑल्टरेशन पण होतात.
आमच्याकडे सगळे साईजेस अवेलेबल आहे, thirty four, thirty six, thirty eight, forty.
कशी आहेस मैत्रिणी? सो नवरात्रीची तयारी झाली की नाही? झाली असेल, सगळं सेट असेल, पण तरीही काय घालायचं हा जर प्रश्न तुझ्या मनात असेल तर मी आलेच आहे तुझ्यासाठी. Majja Pink तुझी हक्काची मैत्रीण आणि आज आपण आलोय नवरात्रीचे जॅकेट ट्रेंड्स पाहायला. सो नवरात्र म्हटल्यावरती कलर जे आहेत ना ते अगदी डोळ्यात भरतात आणि तसंच मी दादरमध्ये आल्यावर माझ्या डोळ्यात जे पहिला भरले ते हे सगळे कलर्स होते. सो आपण आलो आहोत मॅचिंग सेंटरला दादरमध्ये आणि त्यांच्याकडे इतक्या व्हरायटीज आहेत ह्या जॅकेट्समध्ये की ते पाहून मी काय घेऊ आणि काय नाही असं झालंय. तुला सुद्धा तसंच होईल. सो तुझ्यासाठी हा सगळा ट्रेंड कसा आहे तो घेऊन आले. सो इथले दादा आहेत. नमस्कार. नमस्कार. सो एक तर तुमच्याकडे खूप छान व्हरायटी दिसतीये मला. सो वेगवेगळे जॅकेट्स आहेत आणि स्टार्टिंग रेंज काय आहे?
स्टार्टिंग माझ्याकडून टू हंड्रेड पासून सुरुवात आहे.
वाव
टू हंड्रेड पासून सुरुवात आहे. बघा, फ्रंट बॅक दोनशे रुपयाला.
वाव, हे दोनशे रुपयाचं आहे. हे दोनशे रुपयाचं आहे आणि हे जॅकेट बघा, त्याचे कलर्स एवढे सुंदर आणि त्याच्या मागे पॅच पण आहे. सो तुम्ही पुढून जर छान अर्थ आहात सो मागून सुद्धा तुमचा जो लुक आहे तो अगदी छान. आणि हे फक्त दोनशे रुपयाचं आहे.
आम दोनशे रुपये. आमच्याकडे भरपूर व्हेरायटी आहे, वेगवेगळे डिझाईन आहे ह्याच्यामध्ये.
वा, ओके. ह्याच्यात लटकन्स पण आहेत वेगवेगळे.
हे बघा, सगळ्याला स्पेसिफिक लटकन पण दिलेले आहे, तुम्ही लटकन पण लावू शकता.
ओके, हे बघा. सो याच रेंज मध्ये हे सगळे colours.
हे सगळे दोनशे ची range आहे पूर्ण.
Okay, oh wow. So हे दोनशे मध्ये
हे बघा, भरपूर डिझाईन आहे आपल्याकडे.
कलर्स आहेत.
आमच्याकडे फिफ्टी प्लस डिझाईन्स आहे फक्त हे रेंजमध्ये.
Wow wow. So fifty plus designs आहेत आणि त्याची जी रेंज आहे ती दोनशे पासून सुरू होते. हे बघा, ह्याचे हा जो पहिला आहे ना तो माझ्या मनात भावला because त्याला मागे असा पॅच आहे.
हे बघा,
छान.
सगळ्याला पॅच आहे मॅडम, सगळ्याला सगळ्याला पॅच आहे.
अच्छा, सगळ्याला पॅच आहे. ओ अच्छा, ह्याच्यात ओ वाव, ओके.
हे बघा, हे सगळ्याला पॅचेस आहे, पाठी फ्रंट बॅक सगळ्याला पॅचेस आहे,
सो सगळ्याला आणि हे ह्याची रेंज आहे दोनशे रुपये. सो तुम्ही एकदा बघून घेऊ शकता. ह्याचे कलर्स आणि खूपच सुंदर आहे.
सगळ्याला वेगवेगळे व्हेरायटी आहे मॅडम.
येस. सो आणि मग ह्याच्यानंतरची काय रेंज असते?
ह्याच्यापेक्षा नेक्स्ट माझ्याकडे थ्री हंड्रेड थ्री फिफ्टी पासून सुरुवात वेगवेगळे रेंज आहे, तो पण दाख
Okay, so three hundred three fifty वाले काय आहे वेगळं बघूया, because दिसताना सगळेच सारखे दिसत आहेत, त्यात वेगळे पण काय आहे ते आता दादा सांगतील आपल्याला.
दाखवतो. हे बघा,
ओके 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 सो मगाशी आपण पाहिलं तर तिथे फक्त पॅच होता दोनशे मध्ये.
हे फ्रंट बॅक पूर्ण भरलेलं आहे.
यात जर तुम्ही तीनशे साडेतीनशेची रेंज पाहिली तर याला पुढे आणि मागे असं पूर्ण भरलेलं आहे, त्यामुळे हा एकदम वेगळा लुक होणार आहे त्याचा.
हे बघा,
वाव, ओके. सो यातही कलरचे ऑप्शन बरेच आहेत.
हे बघा,
हे बघा, हे पिंक मध्ये जाणार आहे, त्यामुळे Majja Pink म्हटल्यावरती वाव,
हे मल्टी कलर आहे. हे तुम्ही ड्रेसवर, टॉपवर नंतर पण घालू शकतात.
एक्झॅक्टली. सो तुम्ही नवरात्रामध्ये तर हा ट्रेंड करू शकता. नवरात्रानंतर आपल्या नॉर्मल ड्रेसेस वरती सुद्धा हे तुम्ही घालू शकता. ही तीनशे आणि साडेतीनशेची रेंज आहे.
साडेतीनशेची plus size three fifty, small size plus size is three fifty.
wow, अच्छा, प्लस साईजेस पण आहेत. म्हणजे जर तुम्ही माझ्या साईज मध्ये मोडत असाल तर अनेकदा असं होतं की आपल्याला ऑप्शन जरा कमी मिळतात किंवा ते नसतात, पण ह्यांच्याकडे आहे. तर प्लस साईज दाखवा एखादी मला.
प्लस साईज दाखवतो मॅडम तुम्हाला. हे बघा, हे प्लस साईज आहे.
हो आहेत.
हे बघा, हे प्लस साईज आहे, तुम्ही पण वेअर करू शकतात मॅडम. हे घ्या,
ओके, सो येस, माझी साईज फायनली मला मिळालेली आहे. सो ह्याची काय रेंज आहे?
ह्याची four fifty madam.
Okay, so हे फोर फिफ्टीची रेंज आहे आणि हे मला होतंय का आपण बघणार आहोत. सो येस, सो हे फक्त दावा करत नाहीयेत की इथे प्लस साईज मिळते, खरोखर इथे प्लस साईज मिळते.
हे बघा, भरपूर डिझाईन्स आहे माझ्याकडे.
सो येस, हे मला एवढं प्रॉपर झालंय, त्यामुळे हे बघा. सो हे जे प्रॉपर झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही जर माझ्या साईज मध्ये मोडणारे असाल आणि जर तुम्हाला कुठे तुमच्या साईजचे ऑप्शन्स मिळत नसतील तर नो फिअर, Matching Centre आहे दादरमध्ये आणि त्याच्यातही बरेच रंग आहेत. आणि त्याला मागे बघा अशी छान, हे बघा, छान एक लाईन अशी एक छान सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे.
सगळी डिझाईनला मॅडम कलर भी दिखा.
यातले कलर्सही खूप सुंदर सुंदर आहे. मी जो घातलाय तो त्याच्यात पिंक आहे, त्यामुळे माझा तो जास्त फेवरेट आहे, तुम्हाला कळलं असेलच. सो येस,
आता नेक्स्ट मॅडम आमच्याकडे आहे पॅटर्न वाली फिशकट डिझाईन. हे बघा, हे सगळ्याला फॅन्सी डिझाईन घालायची असेल, डिझायनर घालायचे असेल तर फॅन्सी पॅटर्न पण आहे आपल्याकडे.
wow wow. सो याच्यावरती एकदम गरबामध्ये हिट असणार आहात तुम्ही, because याच्यामध्ये आपले जो दांडिया खेळण्याचा जो उत्साह आहे तो कॅप्चर केलेला आहे. सो आणि ह्याला पण मागे छान डिझाईन आहे, तुम्ही बघितलीत तर सेम हे आहे. आणि हा फिश कट आहे, म्हणजे काहीतरी वेगळा प्रकार आहे. हा याच वर्षी पाहायला मिळतोय का?
हे नवीन डिझाईन आम्ही स्पेशली लॉन्च केलेले आहे. हे सगळे एक्सक्लुझिव्ह डिझाईन आहे, कुठे भेटणार नाही तुम्हाला दादरला.
वाव, म्हणजे हे फक्त तुम्हाला यांच्याकडेच मिळणार. सो जर ही तुम्हाला आवडली असेल तर हे नक्की घ्या, because हे काहीतरी वेगळं आहे, नेहमीचा ट्रेंड नाहीये हा.
ह्याच्यावरती डिझाईन्स खूप मस्त मस्त आहेत. हे बघा, ह्याच्यात सुद्धा, ह्याच्यात पण प्लस साईजेस आहेत.
ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स आहे. सगळे प्लस साईज अवेलेबल आहे.
ओ वाव, सो याच्यात सुद्धा तुम्हाला प्लस साईजेस मिळणार आहेत. ह्याची रेंज आहे फोर फिफ्टी नाही, ओ सिक्स फिफ्टी आहे, सॉरी.
नाही, ह्याची सिक्स फिफ्टी. हे डिझायनर पीसेस आहे सगळे सिक्स फिफ्टी.
सो डिझायनर आहेत. फिश कट वाले माझे जास्त फेवरेट आहेत, कारण की हे काहीतरी वेगळं आहे आणि यावर्षी यांच्याकडेच हे मिळणार हे पण आहे. त्यामुळे सिक्स फिफ्टीची रेंज आहे. इकडे येऊन जर असं बार्गेन केलं आणि आमचं नाव सांगितलं तर अजून कमीमध्ये मिळणार आहे तुम्हाला. सो येस, आणि या साईडला जर तुम्ही पाहिलात तर तिकडे फुल लेंथचं एक मला जॅकेट दिसतंय, फुल हँडचं.
ठीक आहे. फुल हँडचे जॅकेट दाखवतो.
सो ते काय आहे, because त्याने सुद्धा माझं लक्ष वेधलंय.
हे बघा, कोणाला स्लीव्ज वाले जॅकेट घालायचे असेल तर त्यांच्याकडे, माझ्याकडे स्लीव्ज वाले पण जॅकेट अवेलेबल आहे.
येस, वाव. सो हे स्लीव्ज वाले आहेत. स्लीवलेस असे आपण फार बघतो, कधी कधी ते ड्रेसेस वरती घालता येतात, पण हा सुद्धा एक खूप सुंदर ट्रेंड आहे.
ऊपर का सूट.
आणि काय रेंज आहे याची?
ह्याची madam seven hundred rupees.
Okay, so हे सेव्हन हंड्रेड रुपीजचं आहे आणि दादांकडे तुम्ही आल्यावर ते थोडंसं भाव करतात, त्यांना जरा मस्का लावला तर ते थोडंसं कमी करतील. सो येस, ही जी रेंज आहे ही सुद्धा सुंदर आहे. ॲक्च्युली हे आपण नंतर पण घालू शकतो because हे आता फेस्टिवल सीझन सुरू होणार आहे, तर नवरात्रामध्ये तर छान garba खेळताना तर तुम्ही हे घालाच, नंतर सुद्धा दिवाळी वगैरे तुम्ही हे घालू शकता. आणि हे सुद्धा बघा किती सुंदर आहे.
ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये कलर्स पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
वाव. सो यात वेगवेगळे कलर्स आहेत, ही शॉर्ट
हे बघा, कुठली डिझाईन तुम्ही बघितली माझ्याकडे, त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये कलर्स पण अवेलेबल आहे.
वेगवेगळे कलर्स आहेत.
हे बघा, ब्लू कलर आहे, रेड कलर आहे, नवरंगी नाईन कलर्स माझ्याकडे अवेलेबल आहे.
येस, वाव.
नवरात्रीचे नऊ कलर माझ्याकडे अवेलेबल आहे कलर वाईज.
या
हे बघा, वेगवेगळी डिझाईन, वेगवेगळे कलर.
हा येल्लो किती सुंदर आहे. हा येल्लोचा रंग बघा, त्याच्यावरती ते सगळे रंग उठून दिसत आहेत.
हे बघा,
पांढरा सुद्धा खूप सुंदर दिसतोय.
सगळे कलर माझ्याकडे अवेलेबल आहे.
येस,
तुम्ही टॉप वर
बघ इथे आल्यावरती कन्फ्युजन होणार आहे तुमचं की कोणता कलर घ्यायचा आणि कोणता नाही.
हे बघा, ब्लू कलर एकदम प्रिटी कलर आहे.
सो तीन चार घेतलं तरी चालणार आहे, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. सो हे बघा, सो हे सगळे कलर्स आहेत. ह्यांच्याकडे बरेच रेंजेस आहेत. मी प्लस साईज वाला घातलेला आहे त्यामुळे ते छानच दिसतंय.
हे बघा, हे नवीन pattern आहे, आलिया पॅटर्न.
Yes, Alia pattern. Okay,
ह्याला साईडला कट दिलेला आहे.
oh okay okay.
garba खेळायला एकदम चांगले होणार.
आणि ह्याला साईडला लटकन्स पण आहेत असे वेगवेगळे.
लटकन पण दिलेलं आहे.
आलिया पॅटर्न आहे हे. त्या जे कट्स वाले आहेत, हे जे आलिया पॅटर्न ते म्हणाले, त्याच्यामध्ये त्यांच्याकडे बरेच डिझाईन्स आहेत, त्यातही रंग आहेत.
हे बघा,
हे बघा, ह्याची काय रेंज आहे?
ह्याचे फोर फिफ्टी.
ओके, सो हे फोर फिफ्टी पासून सुरू आहे. आणि ह्या साईडला जर तुम्ही बघितलं, तुम्ही म्हणाल यात काय वेगळेपण आहे, ते जे म्हणतायत, सो हा जो कट आहे हा कट आहे त्याला आणि हे लटकन आहेत साईडला त्याला. सो हे जे मी घातलंय त्याचा कट आहे तो स्ट्रेट कट आहे, हा बघा. आणि हा जो आहे त्याला एक कर्व आहे. सो तो हे जे काय असतं त्याला तो इझी जातो.
हे बघा,
येस, हे पण किती सुंदर आहे बघा. ही तीच रेंज आहे ना, four fifty.
same same four fifty.
So ही सगळी सगळ्यामध्ये प्लस आहे.
सगळ्यामध्ये प्लस साईजेस अवेलेबल आहे मॅडम.
हे जे वाक्य आहे ना ते ऐकायला इतकं बरं वाटतंय ना मला. या सगळ्यामध्ये प्लस सायझेस अवेलेबल आहेत. सो प्लीज तुम्हाला जर घ्यायचं असेल तर अजिबात चिंता करू नका, तुमचे सायझेस मिळणार आहेत.
हे बघा, एकदम सुंदर पॅटर्न आहे.
त्यात मी लहान छोट्या मुलांच्या पण सायझेस बघितल्या, त्या पण आहेत.
किड्स पॅटर्न पण आहे माझ्याकडे.
सो जर माँ भी पहने, बच्चे की माँ भी पहने आणि बच्चा पण पहने, हा जो ट्रेंड आहे.
हे बघा, किड्स वाला ला ना भाई पटापट.
सो ट्विनिंग करायचं असेल जर तुम्हाला तुमच्या लेकीसोबत, सो प्लीज हे ट्विनिंग तुम्ही करू शकताय तुमच्या लेकीसोबत.
हे बघा,
त्यात पण किती वर्षांपासून ते किती वर्षापर्यंत अवेलेबल आहे?
हे तीन वर्षापासून सुरुवात आहे.
हा, ओके ओके.
दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्षापर्यंत स्टार्टिंग आहे माझ्याकडे.
सो दोन वर्षांच्या मुलांपासून सुरुवात आहे. सो तुम्हाला तुमच्या लेकीसोबत मस्त ट्विन करता येणार आहे नवरात्रीमध्ये. आणि याचे काय रेंजेस आहेत?
ह्याचे टू फिफ्टी.
ओके, सो हे टू फिफ्टी आहे. सो अरे पण ते मोठंवाला दोनशे रुपये आणि लहानवाला टू फिफ्टी.
लहान मध्ये वर्क वाले मॅडम.
ओ अच्छा अच्छा. सो या आणि येस, मुलांना सुद्धा घेऊन जा, कारण काय त्यांचाही हट्ट असतो की मला आईसारखं दिसायचंय किंवा मावशीसारखं दिसायचंय किंवा ताईसारखं दिसायचंय. सो चिंता नसावी, ह्यांच्याकडे त्याचं सुद्धा सोय केलेली आहे. सो जॅकेट्स तर आहेच, प्लस तुम्हाला हे असे सेट्स सुद्धा इथे मिळणार आहेत. धोती सेट्स आहेत हे. ओके, सो हे स्लीवलेस आहे, हे बघा. आणि त्याला पूर्ण हा जो धोती आहे आणि त्याच सोबत हा फुल आहे. सो फुल स्लीव्ज आहे आणि खाली धोती आहे.
हे फुल स्लीव्ज आहे.
सो जर तुम्हाला स्लीवलेस घालायचं असेल स्लीवलेस वेअर करा. जर तुम्हाला हे आवडत असेल तर हे घेऊ शकता. ह्याची काय रेंज आहे?
ह्याची तुम्हाला ट्वेल्व हंड्रेडला पूर्ण सेट आहे.
ट्वेल्व हंड्रेडला पूर्ण सेट आहे. सो मस्त गरबासाठी कुठे कॉम्पिटिशन मध्ये वगैरे भाग घ्यायचा असेल सेट आहात, अजिबात विचार करू नका. हा, आणि ह्याच्या बरोबरचे ज्वेलरी तुम्ही सेट झालाय.
हे बघा, आमच्याकडे श्रग्स पण आहे.
ओ वाव, ओ हे सुद्धा छान आहे. हा श्रग आहे आणि तो एकदम कम्फर्टेबल आहे बघा. त्याचा जो मटेरियल आहे ते बांधणी आणि त्याला ही डिझाईन दिली आहे, त्यामुळे फुल garba navratri ट्रेंडचा पूर्ण विचार केलेला आहे. बांधणी सोबत याने पूर्ण छा गया आहे. सो तुम्ही हे पण घेऊ शकता. ह्याची काय काय रेंज आहे?
ह्याची तुम्हाला सिक्स हंड्रेड रुपीज.
ओके, हे फक्त सहाशे रुपयाला आहे.
पूर्ण श्रग आहे,
पूर्ण श्रग आहे आणि त्याचा लुक सुद्धा खूप सुंदर आहे. मागे सुद्धा त्याला छान एक पॅच दिलाय. ओ छत्री पण आहे.
अम्ब्रेला.
सो ए हॅलो म्हणत जर garba करायचा असेल तर छत्रीची सुद्धा सोय केलेली आहे. प्लस यांच्याकडे माझं जे लक्ष वेधून घेतलेलं आहे या जॅकेटच्या ट्रेंडची तर आहे, जसं मी म्हणाले तसं की दोनशे पासून जे जॅकेटचे ट्रेंड सुरू होतात. प्लस सायझेस अवेलेबल आहेत. हे बघा, मी घातलंय तुमच्या समोर. त्याचसोबत ह्यांचा नवीन जो ट्रेंड यांनी दाखवला आहे तो हा फिश कट वाला आहे तो, आणि त्याच्यात सुद्धा प्लस सायझेस अवेलेबल आहेत. त्याशिवाय समजा तुम्हाला जॅकेट नाहीच घालायचं असेल, तुम्हाला श्रग नसेल घालायचं आणि साडी नेसायची असेल, पण तरी सुद्धा navratri फील आणायचं असेल तर त्याची सुद्धा सोय आहे. सो काय आहे त्याच्यासाठी आमच्याकडे, अं, तुमच्याकडे काय वेगळं?
आमच्याकडे रेडीमेड ब्लाउजेस आहे. आजकाल कस्टमरला घागरा घालतात, त्याच्यावर रेडीमेड ब्लाउजेस आहे.
हम्म
आमच्याकडे navratri special ब्लाउजेस आहे. पूर्ण तुम्ही बघू शकता तिकडे पूर्ण speciality for Navratri, multi colour. After Navratri पण तुम्हाला घालायचे असेल तरी तुम्ही घालू शकता.
राईट. सो जसं आम्ही म्हणत होतो की हे ब्लाउजेस आहे, हा किती सुंदर आहे. हा कितीला आहे?
हे टू थाउजंड रुपीज madam.
To थाउजंडचा आहे, पण तो इतका हेवी आहे.
प्युअर हँडवर्क आहे, हाताने बनवलेलं मॅडम.
वाव. सो तुम्ही पाहिलं तर हे बघा, हे सगळं एकदम प्युअर हँडवर्क आहे आणि त्याच्यावरचे रंग बघा किती सुंदर आहेत. बॅक आहे त्याला असा छान नॉटेड आणि ह्यात आतमध्ये बरीच माया आहे ऍक्च्युली. सो ते सायझेस तुम्ही ऍडजस्ट करून घेऊ शकता, लूज टाईट करू शकता.
सायझेस लूज टाईट तुम्ही करू शकतात. हे तुम्ही स्कर्टवर घालू शकतात स्पेशली.
या स्कर्टवर, प्लेन साडीजवर. सो नवरात्र ट्रेंड हे बघा.
हे बघा,
सो ह्याचे वेगवेगळे काय रेंजनी?
हे सहाशे पण सुरुवात आहे.
सहाशे पासून स्टार्ट आहे ही रेंज. सो हे बघा.
हे बघा, सगळे वेगवेगळे डिझाईन आहे.
ओके, सो ह्याला स्लीव्ज आहेत छान आणि आणि ह्याला कप्स आहेत.
सगळ्याला अटॅच स्लीव्ह आहे मॅडम. कुठली डिझाईन बघितले,
सो पॅडेड आहेत ते. सो इन केस जर तुम्हाला ब्रा लाईन दिसायची वगैरे चिंता असेल तर ती नसावी, because ते पॅडेड असल्यामुळे ती सुद्धा.
आम्ही कस्टमरला फ्री ऑल्ट्रेशन टेन मिनिट्स मध्ये करून देतात.
वाव. सो येस, तुम्ही इकडे आलात तर तुमच्या साईज प्रमाणे ऑल्ट्रेशन्स पण होतात.
आमच्याकडे सगळे साईजेस अवेलेबल आहे, thirty four, thirty six, thirty eight, forty, forty two.
wow,
हे बघा, हे सगळ्याला अटॅच स्लीव्ह आहे, एल्बो स्लीव्ह अटॅच आहे मॅडम.
बेस्ट आहे. सो
हे सगळे डिझायनर ब्लाउजेस आहे, सगळ्यामध्ये अटॅच स्लीव्ह आहे, एल्बो स्लीव्ह अटॅच आहे.
वाव. सो attach sleeves आहेत आणि ह्याची रेंज सहाशे पासून सुरू होते. सगळ्यात बेस्ट हा आहे टू थाउजंड वाला. ओके, सो तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. सो हे बघा, एकापेक्षा एक ब्लाउजेस आहेत आणि त्याचे वेगवेगळे सायझेस आहेत. आतमध्ये बरीच माया आहे, ते पॅडेड आहेत, त्यामुळे त्याला स्लीव्ज अटॅच्ड आहेत. तुम्हाला इथे ऑल्ट्रेशन सुद्धा तेव्हाच्या तेव्हा दहा मिनिटात करून मिळेल. सो इकडे या दादरला, मस्त यांच्याकडनं ब्लाऊज घ्या, थोडं फिरा, दहा मिनिटात समोर जाऊन लस्सी पिऊन या, तोपर्यंत तुमचे ब्लाउजेस रेडी असेल. सो येस, आपण आज मॅचिंग सेंटरला आलो होतो आणि हे जे मी घातलंय तसे वेगवेगळे जॅकेट्स आहेत इकडे.
आणि या जॅकेट्सचे एक्सक्लुझिव्ह रेंजेस यांच्याकडे आहेत. दोनशे पासून सुरू होते ह्यांची रेंज. प्लस सायझेस सुद्धा अवेलेबल आहेत. सो नवरात्रीची चिंता नसावी. यायचं असेल तर दादा इथे आहेत, ते तुम्हाला डिस्काउंट देणार आहेत. नऊशे पासून ते तुम्ही घ्याल तिथपर्यंत इथली रेंज आहे. या, त्यांना भेटा, Majja Pink सांगा, ते तुम्हाला डिस्काउंट नक्की देतील. सो Matching Centre Ranade रोडची सुरुवात जिथून होते, दादर स्टेशनवरून जर सुविधाकडून तुम्ही आलात तर अगदी नक्षत्राच्या समोर सद्गुरूच्या अगदी बँग ऑपोजिट आहे, कॉर्नरला आहे. तिकडे येऊन मॅचिंग सेंटरला भेट द्या.
आमची दादरली ओल्डेस्ट शॉप आहे नाईन्टीन फॉर्टी सेव्हन पासून.
येस, सो आपला देश ज्या वर्षी स्वातंत्र्य मिळालं त्या देशाला तेव्हापासूनच हे शॉप आहे.
पंच्याहत्तर वर्ष जुनी दादरमध्ये जुनीच जुनी दुकान आहे.
येस, सो यांचं नावच बरंच काय सांगून जातं. प्लस सायझेस आहेत. नक्की या, या दादांना भेटा, मज्जा पिंकचं नाव सांगा आणि इथनं नवरात्रीसाठी शॉपिंग करा. So thank you so much.
Welcome,
हे आहेच इथे.
welcome.